काढल्या बरं का बॉक्सात ना आपल्या महालक्ष्मी. आता महालक्ष्मी आणायचा टायमिंग झालाय बहिणीनं. तर तुम्हाला सगळ्यांना म्हणलं होतं का नाही मी महालक्ष्मी काढल्यानंतर ना व्यवस्थित दाखवते. तर हवा इथंच बॉक्स आहे, बॉक्सात नाही हवा ह्या इथं आता काढून घेतले ते आपल्या बाहेर. तर आता बाहेर न्यायच्या, बाहेर ना आणायच्या आपल्या महालक्ष्मी. अजून मी काय केलं नाही, एक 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 गोळा करायला चालू केलं या. तर बघा महालक्ष्मी कशा येत्या कशा नाही मला सांगा. कशा येत्या माझ्या आईनं दिलेल्या महालक्ष्मी, गोडा येत्या का नाही एकदम?
आणि आता पाठीत आपण गव्हात ही केले त्यामुळे तुम्हाला ती मुकुट जरा माग मोहर वाटते तर
धान्यात ठेवावं लागते त्यावर,
राशीत ठेवावं लागते ते. आणि आपण ज्या वेळेस उभा करेल त्यावेळेस तुम्हाला ती करेक्ट दिसणार की बाबा हाय कसं. आता एखादा मुकुटा त्या धान्यात जास्त गेलाय, एखादा थोडा गेलाय, वाकड झाले तर ते असं जे दिसते तर ते परत नाही तर दिसणार. पण चेहरा कसा आहे तर सांगा, उटाळून आहे का नाही?
चेहरा एकदम उटाळून नाही.
डोळ्यात पाणी असले का वाटतंय?
डोळ्यात कुठं पाणी आहे तसं दिसतंय, डोळ्यात पाणी आल्यागत. आज आनंदात असते त्या, कारण की आज माहेरला आलेल्या असते त्या लिकी, त्यामुळे लय आनंदात असते त्या. म्हणून देवाधिकापासून आले लिकीच. खरंच लेक ती लेक असती. काल गेला म्हणजे काल जातो भाव आणायला आपल्या बहिणीसनी, काल जाऊन मुराळी होऊन आज घेऊन येतो आपल्या घरी. एक दिवस राहते त्या, पाची पकवान खाते त्या आणि परत अजून आपल्या आपल्या घरी जाते त्या. देवाधिकापासून झालंय व आपल्यापाशी का आहे सांगा? हं? आपण जसं जातो गोडधोड खायला माहेराला दिपाळीला, तसाच ही सण आहे बघा गौरी गणपतीचा. लेक येते, 2 दिवस राहते, अजून तिसऱ्या दिवशी तिच्या तिच्या घरी जाते. आणि ज्या दिवशी तिला जायचं आहे त्या दिवशी खरं तिचा रूप बघण्याजोगं असतं, तिचं डोळं पाण्यानं ओलावलं झालेलं असते. आज एकदम आनंदात आहे त्या. आता चहा करायचा आहे, परत भाजी भाकरीचा निवद दाखवायचा. आज भाजी भाकर खाते त्या आणि उद्या पुरणपोळी खाते त्या. आणि काय आपलं असेल ते सगळं काय बघा त्यांना जीव घालायचं. खरंच लेक ती लेक असती बरं का बहिणीनो. आपण म्हणतो आपली लेक नांदाय जायचं, पण देवाधिकापासून झालं या, आपल्यापाशी काय आहे सांगा. पण जाऊ द्या, मूर्त्या कशा आहेत ते तुम्ही मला सांगा बरं का. माझ्या आईनं बापानं मला दिले त्या कशा आहेत त्या गोड झाड एकदम, जशा आपल्याला पाहिजे त्या तशा आहेत त्या. आणि माझ्या महालक्ष्मी पहिल्या पण माझ्या आईनं दिलेल्या अशाच होत्या, एकदम धावून आल्यावर दिसत होत्या. आता बाहेर पण बघा रांगोळी ही घातली या, बाहेर जाऊन आपण बघूया.
ते डोक्यावर का ठेवलंय?
ती तशी परंपरा असते, त्या आगाडा हराळी तशी ठेवावं लागते, ती जुनी म्हण आहे. आता जर मी सांगत बसली तर तेवढा मला वेळ वकूत पण नाही व.
आणि 5च्या आत महालक्ष्मी आपल्याला घरात आणायची आहे त्या. तर चला आता बाहेर जाऊया, बघूया कोण कोण येतंय कोण नाही.
तर बहिणीनं कोण कोण येतंय सगळं मस्त बाया लागते त्या, पण ती अडचण मी तुम्हाला एका दिवशी सांगेन.
रांगोळी काढायला चालू आहे बघा.
काढा येत नाही म्हणून ती छापा येतं बरं का. असं पावलं उमटवाय चालू आहे ती.
कुचकं बोलू नका.
कुचकं नाही बोलत आम्ही, सरळ सांगतोय हो. कसं चालू आहे बघा.
जमलंय का नाही बाहेर येऊन शिना दाखवा.
तर हे बघा, ही रांगोळी अशी येत नाही म्हणून ही पावलं काढली ती निसती बघा.
उलट दाखवा, सरळ उलट दाखवत आहे. सरळ दाखवा.
आणि हे बघा, ही इथं ही अशी रांगोळी काढली आहे. इथं आहे आपलं तुळशीचं झाड आणि रांगोळीत काय लिहिलंय, लक्ष्मी आली सोन पावलानी. आणि इथं रांगोळी काढली पण हे आपल्या कोंबड्या काय दम खाय नाही. त्या कोंबड्याला वाटतं काय खाय टाकलं काय म्हणून पळत यायला लागले त्या. आणि इकडे चालू आहे ते बघा प्रत्येक पावलावर हळदी कुंकू टाकायला.
जमलंय का मला सांगा, आलंय का?
माझ्या म्हणण्यानंतर काय हिला येत नाही, पण हिनं कशी रांगोळी काढली हेच मला काय कळना.
का मी माणूस नाही काय?
नाही, माणूस आहे, बाय माणूस आहे, पण रांगोळी ह्याच्या आधी मी तो काढलेली कधी बघितली नव्हती म्हणून जरा आश्चर्य वाटायला लागलं हो.
हा. काय बघितली नव्हती?
अशी एवढी मस्तपैकी रांगोळी, अरे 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 अरे,
मला जमणार नाही ना.
मग काय.
बरं असू द्या, दाखवा नीट नीटक कसं आलंय कसं नाही.
ही दोन राहिली ती पावलं.
राहिली ती माहित आहे मला.
तर आपल्या महालक्ष्मी यायचा म्हणून कसं रांगोळी थाट हे बघा, इथनं दारातनं आपल्या म्हणजे इथून आपल्या घरात जाणार तर हिनं असे पावलं उमटवली ती. आणि घरात अजून काय असतं?
लय असतं काय काय करल तेवढं थोडं असतं. आता इथं तुळशीला उदबत्ती लावते, आधी तुळशीची पूजा करते आणि मग काय असेल ते पुढे चोक बघते.
हां. तर चला आता हिला तुळशी पूजा करू द्या, महालक्ष्मी बाहेर घेऊन येऊ द्या. आणि आपल्या इथं तुम्हाला एक अडचण आहे ती नंतर मी सांगतो तुम्हाला, याच व्हिडिओमध्ये सांगतो नंतर, म्हणजे काय असं उशिरा सांगणार नाही.
रानातली वस्ती हाय, नका लय उशीर, मीच सांगते बहिणीनं तुम्हाला. आपल्या रानातल्या वस्तीला बाया माणसं कमी असते ते, आणि गावातलं कसं असतं, गावात असतं म्हणजे गावातल्या गावात जमून जात.
कसं आहे, हां,
रानातल्या वस्तीला कुठं आणायच्या बायका.
हा एवढ्यातच आपलं भागवायचं आहे. तर चला आता ही गेली घरात. तर आपल्यात हे बघा ही छतासाठी साहित्य काढलंय. राडा तर भरपूर पडलाय बरं का, साड्या छताकरता काढलेल्या आहे त्या. इकडे डेकोरेशनचं काय थोडंफार सामान आहे देखावा करायचं आपलं. आणि इथं आपल्या महालक्ष्मी ठेवले त्या, आरती वगैरे लावली आहे. आणि बाय माझं काय चालू आहे?
उदबत्ती घेऊन ये की मला.
होय गेला का? आरती लावली पण अगरबत्ती लावली नाही.
रांगोळ काढू लागितली बहिणीनं, रांगोळ काढून पण लागितली आणि रांगोळीत कलर पण भरू लागितलं.
मग काय चांगलं केलं का वाईट केलं?
चांगलं केलं की वाईट पण म्हणतोय.
हां, शिकलं पाहिजे, प्रत्येकानं शिकलं पाहिजे, आलं पाहिजे, ते नडलं नाही पाहिजे कशात.
आलं पाहिजे, नडलं नाही पाहिजे आहे, सगळं आलं पाहिजे आहे.
तर पहिल्यांदा मला कमेंट करून सांगा, त्या लक्ष्मी अशा दिसते त्या, ही लक्ष्मी कशी दिसते?
ह्या लक्ष्मीला सणासुदीचं रडवलंय की आज.
आई लक्ष्मी हाय हो, सारखीच रडायच्याच कामावर आहे. तिला सत जरी बोललं तरी बी रडतीय आणि नाही बोललं तरी बी रडतीय. वाईट मानून घेऊ नका बरं का. ह्या लक्ष्मी तर ह्या लक्ष्मीत काय बदल आहे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. ही आपली चालती बोलती लक्ष्मी आहे. होय लक्ष्मी?
असलं गोड गोड बोलू नका आता. मगाश किती नाही बरोबर बोलला, किती मोठ्यानं बोलला मला.
अहो काय सांगायचं तुम्हाला, माझ्या कानात ड्रॉप सोडून मला झोपाय सांगितलं होतं एक अर्धाभर तास, पण हिनं मला झोपू दिलं नाही.
हा हा
नाही काढला उठल्या उठल्या फायरिंग बघा, दिलं सोडलं नाही सण पिन काय म्हणलो नाही मी. तर सॉरी बरं का बाय मा, सॉरी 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 सॉरी
असं बोलल्यावर राग जातोय.
सॉरी.
हा
तर चला पाचच्या आत आणायचे ते, वेळ करू नको.
चला चला चला,
लक्ष्मी लक्ष्मीच्या टायमाला झाली पाहिजे आपल्या घरात.
बर बर बर.
ले महालक्ष्मी घेऊन बाहेर. आणि आपल्यात एक आहे छोटी, तर या दोघीच महालक्ष्मी आपल्या घरात घेऊन येणार आणि आपलं ओंकार आणि दादू काय असेल ते म्हणणार. अरे बघा, ही महालक्ष्मी बाहेर आणली ते असे दिसते ते.
जरा ती ही होतंय, काय होतं माहिती का,
मालात मुकुट हलते तो एक माग मोर झालाय ते असू द्या.
मुकुट हलत्यात. अरे उदबत्ती लावली तिथंच राहिली.
असं पाणी का लावायचं डोळ्याला?
लावावं लागतं. लेक पहिल्यांदा नांदून आल्यावर आपण काय करतो, तुकडा टाकतो का नाही लेकीच्या डोळ्याला, असं असं पाणी लावतो का नाही?
मग आता तुकडं टाकायचं
केलं की काय करायचं असेल ते. अहो असं पाणी लावावं लागतं व. तुम्हाला सगळं सांगत बसू का व?
अगं मला सांगू नको, तुझ्या बहिणीच नाही सांग. तू जी काय प्रथा आहे ती प्रथा कशी चालवती कसं करती हे तू ती सांग ना.
जी परंपरा चालत आली जुनी ती चालू आपण ठेवलीच पाहिजे, ती जपलंच पाहिजे काय असेल ती.
हा मग हेच मी तुला म्हणतोय, तू कसं परंपरा चालवती कसं नाही ती.
काय तिकडे हळदी कुंकू लाव इकडे.
आ छोटी लक्ष्मी एकदम दरडावून बोलती ग तुला.
होय झालं.
किती आंग लागली वांगून.
होय हो ग माझी बाया. ही मोर इकडे बघ. अहिला एका ह्याच्यातच लागलं की बघा दोन.
अहो लक्ष्मी आहे म्हणल्यावर लागणारच की,
कोण नसलं तर माझी लेक हाय हाय का नाही?
कोणाची किती बी काय बी असू द्या, पण ही यायची सुटत नाही.
किती पण काय पण होऊ द्या, पण हे माझ्यापासून तुटलं नाही. किती अडवलं किती काय केलं पण माझ्यापासून हे तुटलं नाही आणि तुटणार पण नाही.
चला, महालक्ष्मीचं काय आहे ती उरका आणि घ्या बरं, 5 वाजत आले ते.
बायका तर नाही त्या बहिणीनं, वाईट वाटतं ह्या ह्या कार्यक्रमाला बायका लागते त्या, पण काय करता, तुम्हाला तर सगळं माहित आहे काय असेल ते. असू द्या, दोघी तर सवासनी भेटलो की, हाय का नाही?
मग ताईला हळदी कुकू लावायला लाव की, नुसतं टाकायला लाव.
नुसतं हळदी कुंकू लाव गं बाया इकडे.
आली का?
ये माझी चिमणे, तुम्ही बसा इथं खाली. हा, नुसतं असं करायचं.
हळदी कुकू टाक नुसतं.
हळदी कुंकू घे. हा हा का असं. हा, ही घे आता, ही पाय पडा. लक्ष्मी माझ्या भावाची सुखी ठेव म्हणून, मोठ्यानं पण घे, सुखी ठेव म्हणून, सुखी ठेव. चला मग बहिणीनं, असं हाय आमच्या गावाकड. तुमच्याकडे कसं आहे कसं नाही सांगा कमेंट मध्ये मला. आता तर छत घातला नाही अजून, अजून भाजी भाकरीचा निवद दाखवायचा, चहा करायचा पहिल्यांदा घरात गेल्या गेल्या ह्यांना चहा द्यायचा, भाकरीच्या म्हणजे भाजी भाकरीचा निवद करून शिना ह्यांना दाखवायचं, मग छताला तयारी चालू करायची, छत घालायचा, उभा करायचा महालक्ष्मी एकदम थाटात आनंदात. आणि सकाळ गणपती बाप्पा वय, गणपती उभा केला तर लेकरू आहे वय, त्याला काय कळतंय लेकराला?
मम्मी, गणपती उभा केला. आणू काय उचलून बाहेर?
यो बिया नको, बाहेर आणत नसते ती गणपती बाप्पाला.
का?
हा हा, नुसते महालक्ष्मी आणत असते ती, बाहेर ना घरात न्यायची असते त्या, कळलं का? हा, तर चला नेऊया घरात.
हे लागली.
हे असं फिरवायचं.
लक्ष्मी कुणाच्या पावलानं आली?
लक्ष्मी आली गुराढोराच्या पावली.
लक्ष्मी कुणाच्या पावलानं आली?
लक्ष्मी आली चांदी सोन्याच्या पावली.
लक्ष्मी कुणाच्या पावलानं आली?
लक्ष्मी आली चांदी सोन्याच्या पावली.
लक्ष्मी कुणाच्या पावलानं आली? माझ्या घरातल्या लक्ष्मीच्या पावलानं लक्ष्मी आली बरं का. काय असेल ते आपलं हाय बघा, साधं सिंपल आहे. घरात तर राडा भरपूर उठलाय, तुम्ही म्हणचाल घरात तर लय म्हणजे लय पसारा आहे, कसं काय. पण कसं आहे की आता तुम्हाला दिसणार असं, पण उद्या याला बरोबर करेक्ट बघा, आज संध्याकाळी छत पीत दिला की एकदम टॉपमध्ये दिसतंय.
सगळ्या राडा आवरती, घर थोडं असल्यामुळे राडा होतोय, समजून घ्या तुमच्या कविता ताईला. पाणी आहे असू दे. मग समजून घ्या तुमच्या कविता ताईला, राडा होतोया. आणि जसं मला करायचं होतं तसं जमलं नाही, असू द्या, कसं जमल तसं आज जमल. माझी म्या
मनाला खंत एवढीच की रानातली वस्ती असल्यामुळे ह्याला लागते त्या 5 बायका, 5 सुवासनी लागते त्या.
ती नाही त्या.
आणि ते मॅटर तर तुम्हाला माहित आहे, त्यामुळं आपण केलं नाही.
आता बघा तुम्ही म्हणसाल इथं आमची नणंद आहे, मी गेल्या त्या त्यांच्या लेकीकडे, त्यामुळे वहिनी नाही त्या इथं. वहिनीला पाठवलं होतं बोलवायला दादूला. दादू म्हणला आत्या गेली आहे चिकीकडे, म्हणजे मेहुणीला चिकी म्हणते ती, ती चिकीकडे गेले ती आणि घरी कोणच नाही. मग आता काय करता, मग आता चला म्हणलं ताय हाय मी हाय आणि आपल्या महालक्ष्मी आहे त्या आणल्या मग घरात. कशाला उशीर करायचा, मग सगळा थाटा असतो, सगळं माहित आहे, सगळं ते कुंकाचं पाणी करते, ते पाच वाटे असते, सगळं सगळं माहित आहे. पण त्याला सगळी पाहिजे तिथं का नाही, एकटीनं काय करायचं? आणि ही एकटीनं होतंय का? मोहरा जर महालक्ष्मी घेऊन आल्या तर पाचची बोट उमटवायला तर पाहिजे की, आहे का नाही? तर असू द्या.
असू द्या, आपले हाय असं महालक्ष्मीला मानून घ्या म्हणायचं, साध्या सिंपल. ह्या लक्ष्मीने त्या लक्ष्मीला आणलंय म्हणल्यावर आपला गरिबीतनं साधं सिंपल भोळं कसं असेल तशी सेवा आपली मानून घ्या म्हणायचं.